बोफोर्स दाग की दंश? बोफोर्स तोफ व्यवहारात काही घोटाळा झाला होता का? सविस्तरपणे पारखून तपासूया. संरक्षण विषयक गरजांसाठी भारत मध्यम पल्ल्याच्या तोफांच्या शोधात होता. लष्कराचा हा तांत्रिक शोध स्वीडनच्या FH-77 B Howitzer 155 mm या तोफेने थांबला. संरक्षण खात्याच्या खरेदीच्या सिस्टमनुसार सप्लायर बरोबर वाटाघाटीसाठी एक कमिटी स्थापन झाली. या कमिटी समोर बोफोर्सने या कराराची एकूण किंमत 1620 कोटी रुपये निवेदित केली. भारताचे तत्कालीन अर्थमंत्री विश्वनाथ प्रताप सिंह यांनी वाटाघाटी समितीच्या शिफारशी पत्रावर स्वाक्षरी केली. राजीव गांधीजींच्या दबावाखाली एकूण मूल्य 1620 कोटी रुपयांवरून 200 कोटी कमी होऊन व्यवहार 1422 कोटीला फायनल झाला, जी इतर निविदाकर्तापेक्षा कमी किंमत होती आणि भारताला 10 अतिरिक्त तोफा मिळाल्या. या करारावर पंतप्रधानांनी आपल्या मान्यतेचा शिक्का मारला आणि सुमारे एक वर्षानंतर विरोधकांनी बोफोर्स तोफ व्यवहाराबाबत राजनीतिक निशाणा साधण्यास सुरुवात केली. 17 एप्रिल 1987 रोजी स्वीडनच्या सरकारी रेडिओवर प्रसारित कार्यक्रमात बोलताना स्वीडन पोलीस प्रमुख यांनी कोणताही पुरावा नसताना असत्यापित स्रोताच्या माध्यमातून असा दावा केला की भारतीय आणि स्वीडिश एजंटला लाच देण्यात आली असावी. भारतीय माध्यमांमध्ये ही अंदाजमय माहिती येताच संपूर्ण राजकीय गोटात जाणून बुजून खळबळ उडवली गेली. विरोधी पक्ष आणि प्रसार माध्यमांनी सरकार आणि पंतप्रधानांवर गंभीर आरोप करायला सुरुवात केली. बोफोर्स डीलची मीडिया ट्रायल सुरू झाली आणि राजीव गांधीजींना लक्ष्य करण्यात आले. राजीव गांधी सरकारमधील तत्कालीन संरक्षण मंत्री VP सिंह यांनी बोफोर्स करारावर सरकार आणि काँग्रेसचा राजीनामा देऊन स्वतःचा नवीन राजकीय पक्ष स्थापन केला. तपास समित्यामधून समोर आलेली काही तथ्य जाणून घेऊया. 21 एप्रिल 1987 रोजी भारत सरकारने स्वीडन सरकारला या संदर्भात चौकशी करण्याचे निवेदन दिले. विरोधी पक्षाने सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांनी दोष देशद्रोही म्हटले. त्यानुसार विरोधी पक्षाचा आदर करत पंतप्रधान राजीव गांधीजींनी आरोपाची चौकशी करण्यासाठी एक संयुक्त संसदीय चौकशी समिती स्थापन केली, ज्यामध्ये 30 सदस्यांपैकी 11 सदस्य हे भाजपसह इतर विरोधी पक्षाचे होते.
या चौकशी समितीने सुमारे 50 बैठका घेऊन संरक्षण आणि वित्त आणि बोफोर्स विभागातील अधिकाऱ्यांच्या मुलाखती घेतल्या. 26 एप्रिल 1988 रोजी आपला अहवाल त्यांनी सभागृहात सादर केला. चौकशी समितीने आपल्या अहवालात लिहिले आहे की या संपूर्ण व्यवहारात बोफोर्सला या करारासाठी कोणत्याही प्रकारची सवलत देण्यात आल्याचे कुठूनही दिसून येत नाही. बोफोर्स कराराच्या वेळी अर्थमंत्री असलेले VP Singh यांनी सही केली होती, पण त्यांनी 1989च्या लोकसभा निवडणुकीत बोफोर्स घोटाळ्याचा धूर्तपणे प्रचार केला आणि निवडणुकीदरम्यान बोफोर्स घोटाळ्यातील आरोपींना शिक्षा देण्याचे आश्वासन जनतेला देऊन काँग्रेसचा पराभव करून ते भारताचे पंतप्रधान बनले. पंतप्रधान झाल्यावर मात्र त्यांनी कोणताही पुरावा संसदेसमोर किंवा जनतेसमोर मांडला नाही. 1999 मध्ये सत्तेवर आलेल्या भाजपच्या नेतृत्वाखालील NDA सरकारला हा मुद्दा पुन्हा जिवंत करायचा होता. संसदीय चौकशी समितीच्या अहवालानंतर 11 वर्षाने 1999 मध्ये बोफोर्स डीलची चौकशी CBI कडे सोपवली गेली. 22 ऑक्टोबर 1999 रोजी CBIने दिवंगत राजीव गांधी आणि इतर अनेकांविरुद्ध आरोपपत्र दाखल केले. 10 मार्च 2002 रोजी दिल्ली उच्च न्यायालयाने CBIचे आरोपपत्र रद्द केले होते, परंतु विरोधकांच्या मागणीनुसार 7 जुलै 2003 रोजी सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिला की उच्च न्यायालयाने चार्जशीट दाखल करून घ्यावी. त्यानुसार चार्जशीट दाखल झाली, चौकशी झाली आणि शेवटी 5 फेब्रुवारी 2004 रोजी NDA सरकारच्या काळातच दिल्ली उच्च न्यायालयाने राजीव गांधी आणि इतरांवरील आरोप रद्द करण्यात आले. राजीव गांधी यांना पंतप्रधान म्हणून कार्यरत असताना आणि देशासाठी शहीद झाल्यावर 12 वर्षांपर्यंत मीडिया ट्रायल, आरोप आणि बदनामीचा सामना करावा लागला आणि अखेरीस सत्य समोर आले. राजीव गांधी बोफोर्समधून निर्दोष सुटले. राजीव गांधीजींची निर्दोष मुक्तता झाल्यावर VP Singh यांना माफी मागायला सांगितल्यावर ते म्हणाले की घोटाळ्यात मी राजीव गांधीजींचे नाव कधीच घेतले नाही, मग माफी मागायची कसली? वास्तविक बोफोर्स खरेदी संदर्भात राजीव गांधीजींचा निर्णय 1999च्या कारगिल युद्धात योग्य ठरला होता, जेव्हा या बोफोर्सच्या तोफांनी आपले चमत्कार दाखवले, शत्रूंचा नाश केला आणि आपल्या सैनिकांचे प्राण वाचवले. एका निरपराध पंतप्रधानांची बदनामी करण्याचा डाव शेवटी सर्व प्रकारे खोटा ठरला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता आणि खोट्या राजकारणाने आपले ध्येय गाठले होते.